आपण जर बघितलं असेल तर आता रिंग रोडच्या पलीकडे लोकसंख्या वाढलेली आहे, घरांची संख्या वाढली आहे, जनता वाढलेली आहे. तुम्ही बघितलं मतदानाचा टक्का पण वाढला, मतदानाची पण लोकसंख्या वाढलेली आहे. त्या कारणाने हा जो रोड आहे हा रोड अपुरा पडतो आहे आणि याच्यावर महानगरपालिकेने वारंवार ॲक्शनसुद्धा घेतलेली आहे. जे लोकांनी अतिक्रमण केले आहे, जे फुटपाथवर ज्यांचं हे आलेले आहेत, फुटपाथवर त्यांनी आपलं शेड टाकलं आहे, त्या त्यांना आपल्या महानगरपालिकेच्या सहआयुक्तांनी सरांनी पण पंचावन्नच्या नोटीसी दिलेल्या आहेत, त्यांच्यावर वारंवार कारवाई होते आहेत, पण लोकं ऐकण्याच्या मानसिकतेत नाही आहे. आता शेवटी अतिक्रमणची कारवाई ही ही पहिल्यांदा कारवाई नाही आहे, ही आतापर्यंत पाच सहा कारवाई झालेली आहे. सोबत पोलीस अधिकाऱ्यांचा पण सर्वांना सपोर्ट असतो, सर्वांना घेऊन कारवाई होत असते. आता याच्यामध्ये फक्त एक नगरसेवक म्हणून का बा हे फक्त महानगरपालिकेचं किंवा पोलिसांचंच कर्तव्य नाही आहे की त्यांनी वारंवार दुकानं पाडले पाहिजेत किंवा अतिक्रमणची कारवाई केली पाहिजे. हे लोकांचंसुद्धा कर्तव्य आहे किंवा मला जेवढी जागा दिलेली आहे फुटपाथची जागा सोडून मी माझा बिझनेस केला पाहिजे. जर फुटपाथवर लोकं येत असतील तर आणि फुटपाथवर लोकं येऊन मग रस्त्यावर पार्किंग करत असतील तर निश्चितपणे ट्रॅफिक जाम होणार आहे. ट्रॅफिक जाम होईल तर ॲक्सिडेंट पण होणारच आहे. पण याच्यामध्ये लोकांची पण समजदारी घेतली पाहिजे. वारंवार ट्रॅफिक पोलीस म्हणतात की बा गाडी चालवायच्या वेळेस हेल्मेट घाला, पण आपण हेल्मेट घालतो का? आपण ती वाहतूक नियमांचं पालन करतो का? म्हणजे प्रशासन आपल्या ठिकाणी बरोबर कार्य करते आहे, पण त्याच्यामध्ये लोकांनी पण समजदारी घेतली पाहिजे. माझ्या ह्या दुकानदारांना एवढीच विनंती आहे की तुम्ही आपलं दुकानाचं जागा वाढवू नका. जोपर्यंत जिथपर्यंत फुटपाथ आहे तिथपर्यंत तुमची जागा आहे, जिथपर्यंत तुम्ही तिथे जागा ठेवा. फुटपाथ हा लोकांना चालायसाठी महानगरपालिकेने बनवलेला आहे की जेणेकरून रस्त्यावर लोकांना चालायला अडचण व्हायला नाही पाहिजे. याच्यासाठी ही पादचारी, आपण ज्याला म्हणतो मराठीमध्ये पादचारी, इंग्लिशमध्ये फुटपाथ, ह्या फुटपाथवर अतिक्रमण ह्या दुकानदारांनी केलेलं आहे. आता त्याच्यावर चारदा कारवाई केली आहे. आता निश्चित आमचे कोळी साहेब पण आहेत, आयुक्त साहेब पण आहे. आता आम्ही निर्णय घेतला आहे की याच्यानंतर जर अतिक्रमण वाढवलं तर त्याच्यावर क्रिमिनल ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल आणि त्यांना मग जे आहे कोर्टामध्ये किंवा जेलमध्ये पाठवण्यात येईल.